नमस्कार मंडळी, गोकुळाष्टमी विशेष आज आपण बनवणार आहोत गोविंद लाडू. याच लाडूला काही ठिकाणी sudam ladoo सुद्धा म्हणतात. खूपच छान चविष्ट असे हे लाडू होतात आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी झटपट तयार होतात. तर इथे लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला आपण कढईमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे. या तुपावरती आता आपल्याला 2 कप एवढे जाड पोहे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हे पोहे छान मस्त असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. साधारण एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला हे पोहे छान भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला भाजल्यामुळे पोह्याची छान पावडर अशी करता येते. तर हे बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर पोहे मस्त असे भाजले गेलेत. पोह्यांचा हलकासा रंग इथे तुम्ही पाहू शकता चेंज झालेला आहे. तर आता हे पोहे भाजल्यानंतर आपण एका साईडला ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि याच कढईमध्ये आता आपण 1 कप एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि तुपावरती छान मस्त खमंग भाजून घ्यायचे आहेत. तूप घातल्यामुळे काय होतं, शेंगदाणे मस्त आतपर्यंत छान असे तळले जातात, थोडेसे मस्त भाजले जातात. म्हणून आपण शेंगदाणे भाजताना थोडंसं तूप घालायचं आहे आणि हे शेंगदाणेसुद्धा मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तर एक 4 ते 5 मिनिटांमध्ये मस्त बघा हे शेंगदाणेसुद्धा इथे भाजून झालेले आहेत. तर आता हे शेंगदाणेसुद्धा आपण एका बाजूला ताटामध्ये काढून घेणार आहोत. आणि आता आपण 1 कप डाळे घेतलेले आहेत. भाजलेली चण्याची डाळ असते, मार्केटमध्ये मिळते, हे डाळे आपण इथे 1 कप घेतलेले आहेत. ते सुद्धा आपल्याला थोडंसं तूप घालून मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. आता हे डाळे भाजायला फार वेळ लागत नाही, साधारण एक 2 मिनिटांमध्येच हे डाळे छान मस्त असे भाजले जातात. हलकंसं त्याच्यावर भाजल्याचे डाग यायला लागले की समजायचे इथे डाळे मस्त आपले भाजले गेलेले आहेत. तर हे बघा इथे डाळे भाजले गेलेले आहेत. तर आता आपण हे सुद्धा काढून घेऊया. आपण भाजलेले सगळे जिन्नस एका ताटामध्ये सेपरेट असे काढून घेतलेले आहेत. तर आता इथे आपल्याला 1 कप सुकं खोबरं घ्यायचं आहे. सुकं खोबरंसुद्धा आपल्याला हलकंसं ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. 1-2 मिनिटामध्येच हे सुकं खोबरंसुद्धा छान मस्त भाजलं जातं. हे बघा मस्त सुकं खोबरंसुद्धा भाजलेलं आहे. जास्त लालसरही करायचं नाही, हलकासा तांबूस रंग येईपर्यंत सुकं खोबरं भाजायचं आहे. तर आता कढईमध्ये पुन्हा थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि तुपावरती आपल्याला थोडेसे काजू, बदाम, पिस्ता असे परतून घ्यायचे आहेत. तर आपल्या आवडीप्रमाणे आपण ह्यामध्ये हवे ते ड्रायफ्रूट्स घालू शकतो. अक्रोडसुद्धा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता हे काजू बदाम हलकेसे परतून झाल्यानंतर आता आपल्याला ह्यामध्ये थोडेसे मनुका घालायचे आहेत. मनुकासुद्धा आपण यामध्ये छान असे खमंग भाजून घेणार आहोत, त्यामुळे त्याची एक वेगळीच चव खूप छान येते.
मोस्टली आपण असे वरून वगैरे घालतो, पण हे असे आतमध्ये सुद्धा घालायचे, खूप छान चव येते. तर आता आपण ह्यामध्ये घातलेले आहेत 1 चमचा आपण तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ घालायचे आहेत. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला, पण तिळामुळे खूप छान चव येते. आणि अर्धा चमचा आपण ह्यामध्ये खसखस घातलेली आहे. आता हे सर्व आपण छान असं 1 मिनिटभर चांगलं परतून घेणार आहोत. चांगलं भाजलं गेल्यानंतर आता आपण हे सुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. मनुका भाजल्यानंतर बघा इथे मस्त फुलले जातात. हे बघा मस्त फुलले गेलेले आहेत मनुका भाजल्यामुळे. तर आता सर्व जिन्नस आपले मस्त भाजून झालेले आहेत. पोहे, शेंगदाणे, डाळी, सुकं खोबरं आणि हे ड्रायफ्रूट्स वगैरे मस्त भाजून झाले. तर आता एक एक करून आपल्याला हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत. तर या मिक्सरमध्ये आता आपण सुरुवातीला पोहे बारीक करून घेणार आहोत. अगदी मस्त पावडर त्याची करून घ्यायची आहे, अगदी पिठूळ पण होत नाही. मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर छान असं थोडंसं बारीक असं रवाळ टेक्स्चर येतं. हे बघा इथे मस्त पोहे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलेले आहेत. आता हे ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण जे बाकीचे सगळे जिन्नस आहेत म्हणजे सुकं खोबरं, शेंगदाणे, डाळे, ड्रायफ्रूट्स हे सगळं आपण एकत्र एका वेळेलाच मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. म्हणजे ते चांगले छान मिळून सुद्धा येतात. तर हे बघा सगळे आपण मिक्सरमध्ये बारीक करून पावडर एकदम बारीक करून घेतलेली आहे. हे बघा छान मस्त बारीक झालेलं आहे. तर हे सुद्धा आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. आणि इथे आता आपण जे सुरुवातीला पोहे बारीक करून घेतलेले आहेत ते आणि ड्रायफ्रूटची इथे आपण जी पावडर करून घेतलेली आहे ते सर्व एकत्र चांगलं मिश्रण मिक्स करून घेऊया. यामध्ये सगळे पिठे एकमेकांमध्ये छान मिक्स झाली पाहिजेत आणि यामध्ये जे गुठळ्या झाल्या आहेत त्या मोडून काढायच्या आहेत. आणि हे मिश्रण बघा आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण आपल्याला थोडंसं घालायचं आहे. हे बघा एक थोडंसं अर्ध मिश्रण आपण ह्यामध्ये घातलेलं आहे आणि आता आपल्याला ह्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. तर 1 कप गूळ इथे मी घेतलेला आहे सुरुवातीला आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये चांगलं फिरवून बारीक करून घ्यायचं आहे. गूळ मिक्सरमध्ये घातल्यामुळे चांगलं सगळीकडे बघा मिक्स होऊन आलेलं आहे, छान मिक्स झालेलं आहे गूळ. आपण इथे गुळाचा पाक करत नाही आहोत, त्यामुळे आपण मिक्सरमध्ये हे चांगलं फिरवून घेतलेलं आहे. तर आता दुसरं जे मिश्रण आहे ते सुद्धा घातलं आहे आणि ह्यामध्ये आता आपण एक अर्धा ते पाऊण कप एवढा आपल्याला गूळ घालायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे मिश्रण मस्त गूळ मिक्स करून झालेलं आहे. आता हे मिश्रण पुन्हा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे ह्यामध्ये मिक्सरमध्ये लावल्यामुळे काय होतं, थोडेसे गुठळ्यासारख्या गाठी झालेल्या असतात, त्या गाठी मोडायच्या आहेत आणि चांगलं मिक्स करून पुन्हा घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता थोडीशी आपण वेलची पावडर घालायची आहे. जर तुम्हाला ह्यामध्ये जायफळ पावडरसुद्धा आवडत असेल तर थोडीशी जायफळ पावडरसुद्धा किसून घालू शकता. तर हे मिश्रण बघा चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता हे जे आपल्याला लाडू वळायचे आहेत तर हे मिश्रण थोडंसं कोरडं आहे, तर आता हे जे लाडू वळता येणार नाही आहेत म्हणून मी थोडंसं तूप इथे गरम करून घेतलेलं आहे. हलकंसं कोमट करायचं आहे आणि ते आता आपल्याला ह्यावरती घालायचं आहे. सुरुवातीला थोडं थोडंसं तूप घालायचं आहे आणि पिठामध्ये मिक्स करायचं आहे आणि आपल्याला अंदाज घ्यायचा आहे की आपल्याला ह्याचा लाडू वळता येतोय का, एवढंच तूप आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. तर तुपाचं प्रमाण म्हणाल तर तुम्ही कमी अधिक होऊ शकतं. थोडं थोडंसं तूप घालायचं म्हणजे आपल्याला तुपाचं प्रमाण योग्य असं ठरवता येईल. हे बघा, आता ह्यामध्ये छान असं तूप मिक्स झालेलं आहे. तर थोडंसं एक चमचा तूप शिल्लक होतं ते सुद्धा मी यामध्ये घातलेलं आहे आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून आता पुन्हा घेते. छान मस्त असं हे मिश्रण झालेलं आहे मिक्स करून. आता लगेचच आपण ह्याचे लाडू वळायला घेऊया. तर थोडंसं चेक करायचं आपण मूठ वळून की ह्याचे लाडू होत आहेत का, तर ह्याचे परफेक्ट असं लाडू वळता येतोय. तर आता हे लाडू वळण्यासाठी इथे बघा मी थोडंसं काजू वरून डेकोरेशनसाठी घेतलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, मनुकासुद्धा घेऊ शकता. तर थोडंसं मिश्रणाचा लाडू वळून झाल्यानंतर असं वरून काजू लावायचं आहे आणि मस्त असे हे लाडू वळायचे आहेत. अगदी झटपट हे लाडू वळले जातात. आणि हे बघा मस्त इथे आपलं गोविंद लाडू तयार झालेला आहे. रात्री जन्माष्टमी साजरी झाल्यानंतर कृष्णाला या गोविंद लाडूचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुम्ही सुद्धा या जन्माष्टमीला असे मस्त असे गोविंद लाडू तयार करा आणि व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा की लाडू कसे झालेत. तर आता बघा याच पद्धतीने आपण हे सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. अगदी मस्त चविष्ट असे हे लाडू आहेत. लहान मुलांना तर खायला खूपच आवडतील. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर इथे बघा हे एवढे ह्या मिश्रणामध्ये एवढे आपले लाडू तयार झालेले आहेत आणि खूपच छान तुम्हाला मी मोडून दाखवते. अगदी मस्त हलके सॉफ्ट असे हे लाडू झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ही नक्की रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.